नमस्कार. आज आपण बाजारातील घडामोडींवर जरा सविस्तर बोलूया. काही रिपोर्ट्स आणि तुमच्या नोंदीमधून जे समोर आले त्यावर चर्चा करू. आज बघितलं तर सेन्सेक्स आणि निफ्टी दोन्ही खाली आलेत.
हो.
सेन्सेक्स साधारण 0.40% आणि निफ्टी 0.47%ने घसरला. तुमच्या एका रिपोर्टमध्ये आजच्या या अस्थिरतेचा उल्लेख आहे. काय वाटते, काय कारणं असू शकतील यामागे?
बरोबर आहे. आजच्या घसरणीमागे ना काही प्रमुख कारणं दिसतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे IT क्षेत्रात झालेली विक्री. आज TCSचे तिमाही निकाल यायचे होते ना, त्यामुळे त्याआधी गुंतवणूकदारांमध्ये एक प्रकारची, काय म्हणतात त्याला, सावधगिरी होती. याचमुळे IT निर्देशांक जवळपास 0.5% खाली आला.
हो, आणि तुमच्या नोट्समध्ये इतर क्षेत्रांचाही उल्लेख आहेच. म्हणजे IT बरोबरच PSU बँका, फार्मा, टेलिकॉम, FMCG यांत पण घट झाली, साधारण 0.5%.
हो, आणि संरक्षण क्षेत्र तर जवळपास 2% खाली होतं. म्हणजे बऱ्यापैकी विक्रीचा दबाव होता असं दिसतंय. अगदी. पण यात एक इंटरेस्टिंग गोष्ट पण आहे. तुमच्या एका सोर्समध्ये उल्लेख आहे की मेटल आणि रिअल्टी क्षेत्रात तेजी होती.
हो का?
हो, ह्या दोन क्षेत्रांमध्ये खरेदी दिसली. त्यामुळे बाजाराला थोडासा का होईना आधार मिळाला. म्हणजे जरी एअरटेल, HDFC life, Asian पेंटसारखे मोठे शेअर्स खाली गेले, तरी इंडसइंड बँक, मारुती सुझुकी, टाटा स्टील यांसारख्या शेअर्सनी थोडा सावरलं बाजाराला.
म्हणजे बाजारात एकाच वेळी विक्रीचा दबाव पण आणि काही निवडक क्षेत्रांमध्ये खरेदीचा जोर पण, असं एकदम मिक्स चित्र होतं ना?
बरोबर.
या व्यतिरिक्त अजून काय कारणं महत्वाची वाटली तुम्हाला तुमच्या विश्लेषणात?
TCS निकालांची चिंता तर होतीच, पण तुम्ही उल्लेख केला होता त्या सेबीच्या निर्णयाचाही परिणाम दिसला.
अच्छा, Jane स्ट्रीटवाला.
हो, बरोबर. सेबीनं Jane Street या मोठ्या ऑप्शन ट्रेडरवर जी बंदी घातली, त्यामुळे ऑप्शन मार्केटमधली जी उलाढाल आहे ना, ती कमी झाली. याचा परिणाम सेंटिमेंटवर पण झाला. म्हणजे हे बघायला हवं की एक नियामक कारवाई बाजारातील लिक्विडिटी आणि सेंटिमेंटवर किती पटकन परिणाम करू शकते.
आणि ते अमेरिका भारत व्यापार चर्चा किंवा जागतिक पातळीवरची अनिश्चितता, त्याबद्दल काय आहे सोर्सेसमध्ये? त्याचा किती परिणाम दिसला?
हो, त्याचाही उल्लेख आहे. अमेरिका भारत व्यापार चर्चेतले संभाव्य अडथळे आणि एकूणच जागतिक व्यापारात जी थोडीशी मंदीची स्थिती आहे, त्यामुळे गुंतवणूकदारांमध्ये थोडी चिंता नक्कीच आहे. हे घटक ना विशेषतः परदेशी गुंतवणूकदारांच्या निर्णयांवर परिणाम करतात आणि त्यामुळे बाजारात अस्थिरता वाढते. म्हणजे एकाच वेळी अनेक स्थानिक आणि जागतिक घटक परिणाम करत होते आज बाजारावर.
हे सगळं बघता गुंतवणूकदारांनी आता कुठल्या लेव्हल्सवर लक्ष ठेवायला हवं? तुमच्या विश्लेषणात टेक्निकल लेव्हल्सबद्दल काय आहे?
टेक्निकलदृष्ट्या बघितलं तर निफ्टीसाठी 25,300 ते 25,200 ही एक महत्वाची सपोर्ट रेंज आहे, कारण मागच्या काही सत्रांमध्ये या पातळीवर खरेदी दिसली होती. जर ही पातळी तुटली तर मग अजून घसरण होऊ शकते.
तसंच सेन्सेक्ससाठी 83,000 ते 82,700 ही सपोर्ट लेवल आहे.
आणि वरच्या बाजूला?
वरच्या बाजूला गेल्यास निफ्टीसाठी 25,400 ते 25,500 आणि सेन्सेक्ससाठी 83,400 ते 83,550 हे रेझिस्टन्स किंवा अडथळ्याचे स्तर आहेत. इथे विक्रीचा दबाव येऊ शकतो.
तर आजच्या बाजाराचं सार काय काढता येईल तुमच्या विश्लेषणातून, थोडक्यात?
थोडक्यात म्हणजे आज बाजारात मुख्यत्वे TCS निकालांपूर्वीची सावधगिरी आणि तो SEBIचा निर्णय यामुळे घसरण झाली. IT, PSU banks, pharma अशी अनेक क्षेत्र दबावाखाली होती.
पण मेटल आणि रिअल्टीमध्ये तेजी होती.
हो, पण मेटल आणि रिअल्टीमध्ये तेजी दिसली. जागतिक पातळीवरची चिंता आणि व्यापार चर्चा यामुळे बाजारात अस्थिरता राहिली.
आणि पुढे काय महत्वाचं ठरेल? कशावर लक्ष ठेवायला हवं?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज येणारे TCSचे निकाल. ते IT क्षेत्रासाठी आणि एकूणच बाजाराच्या सेंटिमेंटसाठी खूप महत्त्वाचे ठरतील. त्याबरोबरच अमेरिका भारत व्यापार चर्चेत काय होतंय, जागतिक बाजारांचे संकेत काय आहेत, डॉलरच्या तुलनेत रुपया कसा वागतोय, बॉन्ड यील्ड्स
आणि FIIचा ओघ
आणि परदेशी गुंतवणूकदारांचा बाजारातील सहभाग, या सगळ्या गोष्टींवर लक्ष ठेवावं लागेल. हे सर्व घटक मिळून बाजाराची पुढची दिशा ठरवतील.
ठीक आहे. म्हणजे येणारे काही दिवस नक्कीच बाजारासाठी दिशादर्शक ठरू शकतात.
नक्कीच. आणि आजच्या चर्चेतून एक महत्वाचा विचार पण पुढे येतो. बाजारात जेव्हा अशी अस्थिरता असते ना आणि वेगवेगळी क्षेत्र वेगवेगळ्या दिशांना जात असतात, तेव्हा केवळ मोठ्या निर्देशांकांवर लक्ष ठेवण्याऐवजी तुमच्या सोर्सेसमध्ये जसा भर दिलाय तसं विशिष्ट कंपन्या आणि क्षेत्रांच्या फंडामेंटल्सवर, म्हणजे त्यांच्या मूलभूत आर्थिक स्थितीवर अधिक लक्ष देणं किती महत्वाचं ठरतं, हा विचार गुंतवणूकदारांनी नक्की करायला हवा.